सीझन बाय सीझनला फल वनस्पती येतात, ते अजिबात खायला विसरू नका. पावसाळ्यामधल्या सुरणाच्या झाडाची पानाची भाजी आणि वड्या. सुरणाची पानं कोवळी घेतलेली आहेत. पहिली आपल्याला चिंच फुगून घ्यायची आहे आणि गूळ, गुळाने चव छान येते. कांदा मी दीड घेतला, जेवढी तुमची क्वांटिटी असेल भाजीची त्याप्रमाणे कांदा घ्या. सुरणाची भाजी बारीक चॉप करून, सुरणाची भाजी जेवढी तुम्हाला चॉप करता येईल तेवढी चॉप करून घ्यायची आहे बारीक. सुरणाच्या पानाच्या मागे डेंटल असतो, त्या डेंटलचे शेरो काढून घ्यायचे सर्व पहिली आणि मग भाजी कट करून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर ते तोंडाला धागे धागे लागतात म्हणून पहिलेच काढून घ्यायचे आहेत. कट करून झाल्यानंतर भाजी पाण्यामध्ये डीप करून ठेवायची आहे. भाजी कट केल्यानंतर धुवून घ्यायची नाही, फक्त पाण्यामध्ये डीप करून ठेवायची आहे. सुरणाच्या पानांचे वडे आणि भाजी बनवणार आहोत. चिंच आणि गूळ पूर्ण मॅश करून घ्यायची आहेत. सुरणाच्या भाजीला फोडणी लावण्यासाठी कांदा, मिरची, मिरची तुमच्या आवडीप्रमाणे, धना पावडर, हळद, यामध्ये तुम्ही ओला खोबराही टाकू शकता, जिरा पावडर, त्याने चव छान येते. भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी तेलावर सौते करून घ्यायची आहे. भाजीमध्ये पाणी ओतायची गरज पडत नाही. चवीपुरता मीठ. जर भाजीमध्ये पाण्याची जर आवश्यकता पडली तर पाणी वरती ठेवून वाफेने शिजून घ्या. वडे बनवण्यासाठी तांदळाचा पीठ एक चमचा, चण्याचा पीठ दोन या तीन चमचे, मी अडीच चमचा घेतलेला आहे. भाजी चेक करून घ्यायची आहे मिनटा मिनटा, नाही तर करपूनही जाऊ शकते. गॅसची फ्लेम स्लो करून भाजी शिजवून घ्यायची आहे. चवीपुरता मीठ, गरम मसाला, आळा लसूण मिरचीची पेस्ट, मी यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे. धना पावडर, हळद, भाजलेली जिरा पावडर, तिखट मसाला, रेड चिली पावडर, एक चमचा तेल वरून चिंच आणि गुलाची कोल मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर कोकम टाकायचं तर कोकमही टाकू शकता. आमचूर पावडर थोडी मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मॅश करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश घ्यायचा नाही आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये ही चिंच आणि गुलाची कोल टाकून घ्यायची आहे आणि एक दोन मिनटं शिजून घ्यायची आहे झाकण देऊन. गॅसवर पॅन ठेवून शालो फ्राय करून घ्यायचे आहेत वडे. वडे जेवढे फ्लॅट करता येईल तेवढे फ्लॅट करून घ्यायचे आहेत आणि क्रिस्पी आणि पटकन शिजतात. वडे वाफवून शालो फ्राय करणार आहोत. प्लेटला तेल लावून वड्यांचा बॅटर पसरवून सात ते आठ मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. थंड करून वड्यांमध्ये कट करून घ्यायचे आहेत. कोणत्याही शेपमध्ये कट करून शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. पावसाळ्यामधल्या सुरणाच्या पानांची भाजी आणि वडे अजिबात बनवायला विसरू नका.